नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ananta Kale आणि आपले स्वागत करत आहोत चला शेती करूया यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला मी पुन्हा घेऊन त्याच्या शेतात. आज याला लावून जवळपास बावीस दिवस झालेले आहेत आणि तुम्ही हा प्लॉट बघू शकता, अगदी फ्लॉवरिंग स्टेजवर आलेला आहे. आपण फळमाशीच्या नियंत्रणासाठी पक्षीकारी सापळेसुद्धा आपण इथं लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात तुम्हाला दिसेल फळाला डंख मारणारी ही माशी इथे अडकून मेलेली आहे. आणि मित्रांनो, आपली नेहमीच चूक अशी होत असते की आपण फळ लागल्यानंतर मक्षिकारी सापळ्यांचा उपयोग करतो किंवा नंतर बांधतो. जर तुम्ही ते अगोदरच बांधले तर तुम्हालाच होणारं नुकसान आहे त्या नुकसानीपासून वाचता येते. काही एक एक सेटिंग झालेली तुम्ही पाहू शकता, सेटिंग झालेली आहे. झाडांची व्हेजिटेटिव्ह ग्रोथसुद्धा अगदी कंट्रोलमध्ये आहे. आपल्याला खते देताना हा विचार नक्कीच करायचा आहे की यात नत्राचं प्रमाण आपण कमीत कमी त्याचा वापर आपल्याला कसा करता येईल.
फ्लावरिंग स्टेज असल्यामुळे आपण सध्याच्या आता कोणताच स्प्रे सध्या घेतलेला नाही आहे. स्प्रे करून आपल्याला जवळपास आठ दहा आठ ते दहा दिवस आठ दिवस झालेले आहे जवळ. आणि मधमाशीच्या मधमाशीचे प्रमाण कमी व्हायला नको आपल्या प्लॉटमध्ये, म्हणून सध्या आपण स्प्रे थांबवलेला आहे. या पिकाच्या पोलिनेशन करण्याचा मेन रोल हा मधमाशीचा असतो. बाजूलाच आपला हा मोसंबीचा बाग आहे, तुम्ही बघू शकता. तो आता सध्या फुलावस्थेत आहे. अगदी खमंग सुगंध त्याच्या सुटलेला आहे. त्या सुगंधानं सुद्धा मधमाशा इथं आकर्षित होतातच. आपला जरी पहिला प्रयोग असला तरी अगदी उत्कृष्ट दर्जाचं पीक आपण आणलेलं आहे असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.